जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा शहरात गेल्या अनेक वर्षापासून पाईपलाईन गळतीची समस्या कायम आहे. त्यामुळे दररोज हजारो लिटर पिण्याचं पाणी वाया जात असून नागरिकांना पाण्याची टंचाई भेडसावत आहे. विशेषतः बकरा ट्यूबवेल, बाजारपेठ, पिंपरूड रोड येथील परिस्थिती गंभीर बनली आहे. इथं गळतीमुळे रस्त्यावर मोठा खड्डा तयार झाला असून त्यामुळे अपघात आणि मोठ्या नुकसानीची भीती स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. स्थानिक रहिवाशांनी सांगितले की पाईपलाईन गळतीमुळे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा अनियमित झालेला आहे आणि आम्हाला पिण्यासाठी पुरेसे पाणी मिळत नाही आणि जे पाणी येत आहे ते रस्त्यावर वाहून वाया जात आहे आणि ही अत्यंत चिंतेची बाब आहे, असं एका रहिवाशांनी सांगितलंय. तसेच गळतीमुळे रस्त्यावर पाणी साचून खड्डे तयार झाले, ज्यामुळे वाहन चालक आणि पादचाऱ्यांना धोका निर्माण झाला आहे. नागरिकांनी नगरपरिषदेकडे याबाबत कोणती तक्रार केलेली नाही, तरी अद्याप ठोस उपाययोजना झालेल्या नाहीत. स्थानिक प्रशासनानं तातडीनं पाईपलाईन दुरुस्त करून पाण्याचा अपव्यय थांबवावा आणि नियमित पाणी पुरवठा सुनिश्चित करावा, अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. तसेच खड्ड्यांमुळे होणाऱ्या संभाव्य नुकसानाला आळा घालण्यासाठी त्वरित दुरुस्तीची गरज आहे. या समस्येकडे प्रशासनाच्या लक्ष वेधण्यासाठी नागरिकांनी एकजुटीनं आवाज उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सावदा शहरातील पाण्याच्या या गंभीर समस्येचं निराकरण करण्यासाठी स्थानिक प्रशासन काय पावलं उचलते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.